या शाळेचे हेडमास्तर म्हणजेच कॅप्टन आणि सर्व टीम यांचे मी अभिनंदन करतो. आतापर्यंत असा कार्यक्रम मी पाहिलेला नाही. मी याच शाळेचा माजी विद्यार्थी आहे. वाहतूक नियंत्रक पदावर मी अंबाजोगाई आगारामध्ये आहे आणि असाच आपला कार्यक्रम चालत राहावा. आणि माझी एक आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं थोडंसं गावकऱ्याच्या वतीनंही सांगणं आहे, काही लोकांना कळत असेल, काही लोकांना कळत नसेल. ज्या MTS, NTS आणि सायन्सच्या परीक्षा होत असतात, त्याही परीक्षांना आपण शाळेचे विद्यार्थी बसवावेत. या शाळेचा जिल्हा परिषदमधून फक्त एकच वायबसे नावाचा विद्यार्थी नेहरू विद्यालयाला लागलेला आहे. त्याच्यानंतर आतापर्यंत कुठलाही रिझल्ट नाही. तर आपण त्या पद्धतीने थोडीशी वाटचाल करावी. हे तर खूपच छान केलंय, हे खूप आवडलंय. आणि माझाही एक फुल नाही फुलाची पाकळी सहभाग असावा म्हणून मी या शाळेत 2051 रुपयाचं बक्षीस देतोय. त्या मुलांच्या ज्या ज्या ठिकाणी अडचणी येत असतील, कोणाला वह्या नसतील, पुस्तक नसेल किंवा कोणाला एखाद्या परीक्षेला बसायला फीस नसेल, त्या ठिकाणी मी देत आहे. आणि दुसरं म्हणजे सरांची मी तळमळ लक्षात घेतली की या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या गावातील विद्यार्थी संख्या कशी वाढावी आणि आमच्या बदल्या होणार नाहीत, बरोबर आहे त्यांचं. ज्या वेळेला विद्यार्थी संख्या कमी होत असते, पटसंख्या कमी होत असते, त्यावेळेला कोणत्या ना कोणत्या शिक्षकाची बदली होतच असते. तर त्या पद्धतीनं आपण सर्व गावकऱ्यांनी, आता आमचं तर होऊन गेलंय, जे शहरी भागामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांचे अक्षरशः आर्थिक कंबरडे मोडले. हे कोणी सांगत नाही, पण मी स्वतः सांगतोय. आणि जे जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे ते खरोखरच शहरी भागामध्ये नाही. 300-300 विद्यार्थी एका शिक्षकाच्या मागे आहेत, क्लास घ्यायला आहेत. लातूरची अवस्था अशीच आहे. त्यांनी सांगितलंय ते बरोबर आहे. म्हणून मी तळमळीने उठलोय. मला काही भाषण द्यायचं नव्हतं, वेळ थोडा कमी आहे. हे मला खरोखरच मनाला माझ्या भावलं की म्हणजे हे मी भावना व्यक्त करावी. आपल्या शाळेमध्ये 20 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक आहे, तर मग याचा विचार करा की वैयक्तिक सुद्धा शिक्षक लक्ष देऊ शकतात. मग तिथं काय त्यांचा डाऊट सेशन असतं बाजूला, त्या डाऊट सेशनमध्ये कोणता विद्यार्थी जातो, कोणता विद्यार्थी जात नाही, मग मला काय विचारतील की म्हणून हे विद्यार्थी जात नाही. तर आपण सहकार्य करावं आणि शिक्षकांच्या मेहनतीला खरोखरच माझा सलाम.